नमस्कार सर्वांना, कसे आहात? मजेत आहात ना विद्यार्थ्यांनो? अभ्यास करताय ना? चला, अभ्यासाची स्पीड वाढवा. चला, आता आपण गणिताचं सोडवू स्वाध्याय 2.2. त्यातलं पहिलं उदाहरण पाहू आपण. दोन संख्यांची बेरीज 1,25,600 आहे. जर एक संख्या दुसरीपेक्षा 14,400 ने कमी असेल तर लहान संख्या कोणती? मागच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच प्रकारचं एक उदाहरण सोडवलेलं होतं. याच्यामध्ये मोठी संख्या विचारली होती, ह्याच्यात लहान विचारली. तीच पद्धत करायची. एक लक्षात, फक्त मोठी संख्या असेल तर ती जास्त होती, त्याच्यात ती मिसळायची आणि लहान संख्या असेल तर फक्त जो भागाकार येईल तीच त्याचं उत्तर येईल. चला, सोडू आपण. तर पहा, दोन संख्यांची बेरीज आहे 1,25,600. एक संख्या दुसरीपेक्षा 14,400 ने कमी आहे. मग काय करू आपण? एक लहान आहे ना, त्यातले ती 14,400 वजा करून टाकू. 1,25,600 वजा 14,400, 0 0 2 1 1 1, 1,11,020. आता ह्याच्यामध्ये दोन्ही, आता जे दोन्ही संख्यांची सेम संख्या असणार आहे आणि त्यांची बेरीज एवढी आलेली. मग आपण ह्याला काय करू? दोन भाग, म्हणजे बरोबर लहान संख्या निघेल आपले. 1,11,200 भागिले 2. मोठी संख्या असली तर आपल्याला काय करावं लागलं असतं की 14,400 त्याच्यात मिसळावं लागलं असतं. पण लहान संख्या असल्यामुळे फक्त भागाकार करायचा. बे एक बे, बे पंचे 10, एक उरला, बे पंचे 10, एक उरला, बे सहा 12, एक आणि दोन शून्य जशास तसे. म्हणजे पहा, लहान संख्या आली 55,600. लहान असल्यामुळे आपल्याला त्यामध्ये 14,400 मिसळायचे नाही. मोठी संख्या असेल तर ती जास्तीची जी होती त्याच्यात ती मिसळावं लागते. म्हणजे उत्तर आलं 55,600, पर्याय क्रमांक 3. चला, दुसरा प्रश्न, दुसरं उदाहरण पाहू आपण. स्टार भागिले त्रिकोण, चौकोनामध्ये ह्याच्यामध्ये दिले चौकटीमध्ये, वजा चौकोन बरोबर वर्तुळात वर्तुळ. यात स्टारच्या जागेवर स्टारची किंमत 18, त्रिकोणाची किंमत 2 व चौकोनाची किंमत 4 असताना गोलात गोलची किंमत काढा. एक पदावली पाही, फक्त चिन्हाच्या रूपामध्ये दिलेली. आपण त्याच्या चिन्हाच्या किमती पण दिलेल्या आहेत. आपण काय करू, त्या किमती त्या चिन्हाच्या जागेवर ठेवून देऊ. बघा, पहिल्या ह्याच्यामध्ये कंसामध्ये स्टार, स्टारच्या जागेवर काय आहे? 18. 18 भागिले त्रिकोणाची किंमत काय आहे? 2. फक्त त्या चिन्हाच्या जागेवर आपण काय करून ठेवतोय? किमती घेऊन ठेवतोय. वजा चौकोनाची काय किंमत दिलेली आहे? 4. सोडून घेऊ आपण. 18ला 2 ने भागितलं, आलं 9. नवामधून हे 4 वजा केले, उरले 5. म्हणजे गोलात गोल याची किंमत आली 5, पर्याय क्रमांक 3.
चला, तिसरं उदाहरण पाहू आपण. मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या व मोठ्यात मोठी 4 अंकी संख्या यांची बेरीज किती होईल? मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या आणि मोठ्यात मोठी 4 अंकी संख्या यांची बेरीज विचारली. तर पहा, मोठ्यात मोठी संख्या म्हणलं की आपल्याला माहिती मोठा अंक वापरायचा. 5 अंकी संख्या म्हणल्यावर 5दा वापरायचा. मोठा अंक कोणता आहे? 9. तो 5 वेळेस वापरायचा. ही झाली 5 अंकी मोठ्यात मोठी संख्या. आता 4 अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती? तसंच वापरायचं, 4 अंकी, 4 अंक 4 वेळेस वापरायचा, 9 9 9. यांची बेरीज किती विचारले, बेरीज करू. 9 9 18 ला 8चा हातच्या 1, 9 9 18 आणि 1 19 ला 9चा हातच्या 1, 9 9 18 आणि 1 19 ला 9चा हातच्या 1, 9 9 18 9 19 ला 9चा हातच्या 1, 9 1 10. तर उत्तर आलं बघा 1,09,998, 1,09,998. बघा, 1,09,998, पर्याय क्रमांक 2. त्याच्यानंतर पुढचं चौथं उदाहरण आहे पहा. सर्वात मोठी 3 अंकी संख्या सर्वात लहान 4 अंकी संख्येतून वजा केल्यास उत्तर येईल. बघा, सर्वात मोठी 3 अंकी संख्या, सर्वात मोठी म्हणलं की आपल्या लक्षात येतं मोठा अंक घ्यायचा 9 9 9, 3 वेळेस घ्यायचा 3 अंकी म्हणून 9 9 9 म्हणजेच 999. आणि सर्वात लहान 4 अंकी संख्या, लहान लहान संख्या बनवायची म्हणल्यानंतर लहान अंक घ्यायचे, सर्वात लहान अंक 1 आणि नंतर पुढं 0 0 मांडायचे, म्हणजे 1000 झाली 4 अंकी संख्या. बघा, 1000 मधून 999 वजा करून टाकायचे, 10 मधून 9 गेला उरला 1, इथं राहिले 9, 9 मधून 0 0 0, म्हणजे 4 अंकी लहानात लहान संख्येतून 3 अंकी मोठ्यात मोठी जर संख्या वजा केली तर उत्तर येतं 1, पर्याय क्रमांक 4. चला, पुढचं पाचवं उदाहरण पाहू आपण. कंसामध्ये दिलेले पहा, दिसायला खूप संख्या भल्या मोठ्या दिसल्या की आपण लेकरं अगोदरच घाबरतात, किती नीट वाचत नाही, समजून घेतलं. खूप सोपं उदाहरण आहे पाहिजे. 1 अधिक 2 वजा 3 अधिक 4 अधिक 5 वजा 9 कंसात बंद अधिक दुसऱ्या कंसात 6 अधिक 7 वजा 13 कंस बंद अधिक दुसऱ्या कंसात 8 अधिक 9 वजा 17 कंस बंद अधिक 12 अधिक 13 वजा 25. याला सरळ रूप दिल्यावर उत्तर येते. आता किती उत्तर येते पहा. याच्यामध्ये 1 अधिक 2, 1 अधिक 2 यांची बेरीज येते 3, 3 मधून 3 गेले, उरले किती? 0. अधिक पुढं 4 आणि 5 यांची बेरीज येते 9, 9 मधून 9 गेले, उरले 0. अधिक पुढं अधिक 6 ना 6 7 13, 13 मधून पुढचे 13 गेले, उरले 0. अधिक 8 आणि 9 यांची बेरीज येते 17, 17 मधून पुढचे 17 वजा केले, उत्तर आलं 0. अधिक 12 आणि 13 यांची बेरीज येते 25, 25 मधून 25 वजा केले, उरलं 0. तर पहा, 0 अधिक 0 अधिक 0 अधिक 0, 5 वेळेस जर शून्याची बेरीज केली. सहावा प्रश्न पहा, पुढील कोणत्या संख्येला 3, 4, 5 आणि 6 ने निशेष भाग जातो? खाली पर्याय दिलेले आहेत, त्या पर्यायामधल्या कोणत्या संख्येला 3 नी भाग गेला पाहिजे, 4 नी गेला पाहिजे, 5 नी गेला पाहिजे आणि 6 नी गेला पाहिजे. याच्यासाठी आपल्याला कसोट्या माहित असणं आवश्यक आहे. 3ची कसोटी आहे अंकांची बेरीज आणि त्या बेरजेला जर 3 नी भाग गेला तर त्या पूर्ण संख्येला भाग जातो. 4ची कसोटी आहे दशक आणि एकक स्थानची संख्या मिळून जी संख्या तयार होते त्याला 4 नी भाग गेला की पूर्ण संख्येला भाग जातो. 5ची कसोटी आहे एकक स्थानी 0 आणि 5 हे याच्यापैकी अंक असले पाहिजेत. आता 6ची काही कसोटी आहे, ज्याला 2 नी भाग गेला, 3 नी भाग गेला की त्याला 6 नी भाग जातो. चला मग आपण पाहू पर्यायामधून. तर पहा, त्याला 3 नी भाग जातो, अंकाची बेरीज 9 आली म्हणून. आता 4 नी भाग जाते का बघू, 4 9 36, 4 नी जातो, पण 5 नी जात नाही, कारण एकक स्थानी 0 नाही 5 नाही, म्हणजे ही पर्याय येणार नाही. आता 60चं पाहू, त्याला 3 नी भाग जाते कारण अंकाची बेरीज 6 आहे. 4 नी पण भाग जाते, 4 1 4 2 उरले 4 25, एकक स्थानी 0 म्हणून 5 नी भाग जातोय आणि 2 नी गेला 3 नी गेला की 6 नी पण भाग जातोय, म्हणजे पर्याय क्रमांक 60 हे 2 पर्याय क्रमांक उत्तर आपलं असेल. चला स्वाध्याय 2.2 मधलं शेवटचं आणि सातवं गणित आपण पाहू. पुढील पैकी कोणत्या संख्येला 18 ने भाग जातो? आणि पर्याय दिलेले आहेत पहा, 4 पर्याय आहेत, चारही पर्यायामध्ये 6 6 अंकी संख्या आहे. आता प्रत्येक पर्याय घेऊन त्याला 18 ने भाग देत बसायचं का? तितका वेळ आपल्याकडे असतो का? नाही. त्याच्यासाठी आपल्याला कसोट्या माहिती असणं आवश्यक आहे. आता 18ची कसोटी कुठं आहे? तुम्ही म्हणता मॅडम 18ची कसोटी नाही, तर मग 18ची कसोटी नाही तर आपण कसोटी तयार करायची. 18ची कसोटी कशी तयार करता येईल? ज्याला 2 नी भाग जाईल आणि ज्याला 9 नी भाग जातो, म्हणजे 92 18, त्याला 18 नी भाग जाईल. मग 2ची कसोटी माहिती आहे तुम्हाला, एकक स्थानी 0 2 4 6 8 याच्यापैकी अंक पाहिजे. 9ची कसोटी माहिती आहे, ज्या अंकांची बेरीज करायची आणि त्या अंकाच्या बेरीजला 9 भाग गेला की त्याला 18 नी भाग जातो. म्हणजे पहा 9 नी भाग जातो आणि 2 9 2 गुणिले 9 18. शेवटचं उदाहरण आपण अभ्यासत आहोत. पुढीलपैकी कोणत्या संख्येला 18 ने भाग जातो? तर 4 पर्याय दिलेले आहेत, तर चारही पर्यायामध्ये 6 6 अंकी संख्या आहे.
तर 6 अंकी संख्या घेऊन प्रत्येक पर्याय घेऊन भागाकार करत बसायचा का? किती वेळ जाईल त्याच्यात? आपल्याला वेळ तेवढा असतो का नवोदयला? अजिबात नाही. मग कुठल्याही स्पर्धा परीक्षा म्हणलं की थोडीशी ट्रिक्स वापराव्याच लागतात. मग बघा, 18ची कसोटी आपल्याला माहित नाही, पण आपल्याला 18ची कसोटी तयार करता येईल ना. तर पहा, 2 गुणिले 9 म्हणजे 18. मग ज्याला 2 भाग जात, ह्याला ज्याला 2 भाग जाते, 9 भाग जाते, त्याला 18 भाग जाते. आता 2ची कसोटी तुम्हाला माहिती आहे, समसंख्या असली पाहिजे, म्हणजे एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 याच्यापैकी एक अंक असला पाहिजे. 9ची कसोटी सगळ्या अंकांची बेरीज करायची संख्येमधल्या, आणि त्याला जर 9 भाग गेला तर 9 भाग जातोय, आणि 2 गेला 9 गेला की 18 जातोय. चला बघू पर्यायामध्ये. तर अंकाची बेरीज करून बघू. 4 1 4 4 2 8 4 3 12 4 4 16 4 25 4 6 24. 24 ला काही 9 भाग जात नाही, 9च्या पाड्यात येत नाही, म्हणजे ह्याला 9 भाग जात नाही. 2 जातोय पण 9 जात नाही, म्हणून ह्याला 18 भाग जात नाही. आता पुढची संख्या बघू. एकक स्थानी 5 आहे, समसंख्या पाहिजे 2 भाग जाण्यासाठी. 0 पाहिजे, 2 पाहिजे, नाही तर 4 पाहिजे, नाही तर 6, नाही तर 8. पण इथं 5 आहे म्हणून ह्याला 2 जात नाही, म्हणून त्या पूर्ण संख्येला 18 भाग जात नाही. 2 आणि 9 दोन्हीने भाग गेला पाहिजे तरच 18 भाग जातो. आता पुढच्या ह्याच्यात बघा, 6 6 6 असं किती वेळा? 5 वेळा. 6 1 6 6 2 12 6 3 18 6 24 6 5 30. 30 ला काही 9 भाग जात नाही. 9 1 9 9 2 8 9 3 27 9 4 36, त्याला पण नाही जात 9 भाग. आता पुढचा शेवटचा पर्याय बघू आपण. 6 1 6 6 2 12 6 3 18 6 24 6 5 30 6 6 36. 36 म्हणजे 9च्या पाड्यात 36 येते, म्हणजे 9 भाग जाते. आता 2 भाग जाते का बघू आपण. एकक स्थानी 6 आहे म्हणजे 2 जातो. 2 गेला 9 गेला की 18 पण जातो. म्हणजे पर्याय क्रमांक 4 या संख्येला 6,66,666 या संख्येला 9 आणि 2 म्हणजेच 18 भाग जातो. तर पहा, आज आपण स्वाध्याय 2.2 अभ्यासलेला आहे. चला उद्याच्या आपण व्हिडिओमध्ये स्वाध्याय 2.3 अभ्यासणार आहोत. धन्यवाद विद्यार्थ्यांनो. तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून जे गरजू मुलं आहेत, जे खेड्यापाड्यातले मुलं आहेत त्यांना माझ्या या व्हिडिओचा उपयोग होईल.